वर्ग 12वा, विषय भारतीय संगीताचा इतिहास व विकास, प्रकरण पाचवे, vadan swadhyay. प्रश्न पहिला, वाद्यांच्या दुकानामध्ये जाऊन विविध वाद्यांची रचना समजून घ्या. उत्तर, तंतुवाद्य यामध्ये सतार, भोपळा, पोकळ लाकडी दांडी, पडदे, खुंट्या, तारांचे प्रकार. वीणा, गळा, टुंबा, तार, पडदे, तबला व पखवाज, पट्टे, डुग्गी, बायन व दयांचा भाग. सुषिरवाद्य यामध्ये सनई, नळी, जिभाळी, पावी, अन्नस, बासरी, नळी, वादनरंध्रे, फुंकण्याची जागा. घनवाद्य, जलतरंग, विविध आकाराच्या वाट्या, पाणी भरण्याची पद्धत. मंजिरे, धातूचे गोल आकाराचे घड्याळे. घंटा, धातू, आकार व निनाद पद्धत. प्रश्न दुसरा, वाद्यवादनासाठी प्रसिद्ध असलेल्या विविध कलाकारांची यादी तयार करा. उत्तर, सतार यामध्ये विलायत खान, उस्ताद विलायत खान, पंडित रविशंकर, फिरोज खान, मस्जिद खान. सनई यामध्ये भारतरत्न उस्ताद बिस्मिल्ला खान, अली अहमद हुसेन, बलजीत सिंग नामधारी, कृपाल सिंग. जलतरंग कुमार पंकज साखरकर, पंडित दत्तोपंत मंगळवेढेकर, रामराव परसातवर, मास्तर बर्वे. प्रश्न चौथा, खालील वाद्यांची रचना सांगा. सतार, सनई, जलतरंग. अ सतार यामध्ये भोपळा, निनादासाठी पोकळ आकाराचा, गळा व दांडी लांब, वरून चपटी व खालून गोलसर, लांबी साधारण 3 फूट. पडदे पितळ पंचधातूचे, खाली वर हलवता येतात. तारा 7 तारा, 5 मुख्य व 2 चिकारी. हस्तिदंती पट्टी व घोडी, तारांचा आधार व स्वर नियंत्रणासाठी. खुंट्या तारा आवळण्यासाठी. ब सनई, जिभाळी, पानाच्या 2 पत्त्यांची रीड नळीच्या बारीक टोकात बसवलेली. नळी लांबी 60 ते 90 सेंटीमीटर, आतून पोकळ लाकडाची. पावी, नळीच्या रुंद टोकाला बसवलेला घंटाकार भाग. अन्नस, पावीच्या टोकाशी जोडलेले धातूचे भांडे. वादनरंध्रे 8 रंध्रे, 7 वाजवण्यासाठी, बाकी नियमनासाठी. जलतरंग वाट्या यामध्ये वाट्या चिनीमाती, धातू, पितळेच्या, किमान 12 ते कमाल 16 26. मांडणी अर्धगोलाकार पद्धतीने वाट्या ठेवलेल्या. पाणी प्रत्येक वाटीत स्वरानुसार वेगवेगळे प्रमाण. काड्या लाकडी वाट्यांच्या कडांवर टिचकी मारण्यासाठी.